प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी बदोले यांना सुश्रुत पुरस्कार. आयुर्वेद पर्व आपकॉन शल्यकॉन 2025 ही कॉन्फरन्स असोसिएशन ऑफ आयुर्वेद प्रॅक्टिशनर यांनी आयोजित केली होती. ही त्यांची पाचवी इंटरनॅशनल आणि 14वी नॅशनल कॉन्फरन्स होती. दिनांक 5, 6, 7 एप्रिल 2025 रोजी हॉटेल ताजलँड, बांद्रा, मुंबई या ठिकाणी घेण्यात आली. या निमित्ताने नवी मुंबई, खारघर येथील जी. डी. पोळ फाउंडेशन YMT medical college आणि हॉस्पिटलच्या शल्य विभागातील प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी बदोले यांना डॉक्टर निलेश जोशी, डॉक्टर दीपक रसाळ, डॉक्टर योगेश धामणे यांच्या असोसिएशनतर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी प्रशांत बदोले. नुकत्याच झालेल्या ताज येथील कॉन्फरन्समध्ये, जी आप ह्या संस्थेने अरेंज केली होती. आप ही संस्था आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर्सची संस्था आहे आणि ही संस्था दरवर्षी कॉन्फरन्स ठेवते आणि ह्या वर्षीची जी त्यांची इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती, जी ताज हॉटेलमध्ये होती, यामध्ये मला सुश्रुत पुरस्कार त्यांनी प्रदान केला. मी सध्या डॉक्टर जी. डी. पोळ फाउंडेशन YMT आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येथे शल्यतंत्र विभागात प्रोफेसर आहे आणि आप या संस्थेने हा पुरस्कार दिल्याबद्दल, शैक्षणिक विभागात काम केल्याबद्दल मला अतिशय आनंद वाटत आहे. आप या संस्थेचे डॉक्टर निलेश जोशी आणि त्यांची टीम यांची मी शतशः आभारी आहे.